नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, 2024मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी ज्यांनी अर्ज केला आहे आणि त्यांची लेखी परीक्षा अजून झाली नाही आहे, त्या सर्वांसाठी आपण घेऊन आलो आहोत मराठी व्याकरणाचा भाग 4, ज्यामध्ये आपण 2024मध्ये झालेल्या पोलीस भरतीच्या पेपरमधील मराठी व्याकरणावरील प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर सर्वांना विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जर तुमचा पेपर झाला नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर तुमचे जे कोणी मित्रमैत्रिणी या परीक्षेसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. आता सुरुवात करूयात आणि पाहूयात आजचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणते व्यंजन हे अर्धस्वर नाही? आता मित्रांनो मला सांगा, मराठीमध्ये एकूण वर्ण किती? 52. ठीक आहे, त्यापैकी काय 14 स्वर आहेत, 2 स्वरादी आहेत, 34 व्यंजन आहेत आणि 2 संयुक्त व्यंजन आहेत. तर मित्रांनो यापैकी एकूण व्यंजने किती आहेत? 34 आहेत. आणि या 34 पैकी 4 व्यंजनं अशी आहेत ज्यांचा उच्चार करताना स्वरांप्रमाणे होतो आणि त्यामुळे त्यांना काय म्हटलं जातं? अर्धस्वर असं म्हटलं जातं. व्यंजनं असून देखील त्यांना अर्धस्वर म्हटलं जातं. ते कोणते आहेत? य, र, ल आणि व. मग या ठिकाणी पर्यायामध्ये कोणते आहेत? य आहे, व आहे आणि र आहे. तर कोणतं नाही आहे मग? ल नाही आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी हे 3 काय आहेत? अर्धस्वर आहेत. ठीक आहे, मग या ठिकाणी अर्धस्वर नसलेला पर्याय कोणता असणार आहे? पर्याय ए श. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणते जोडाक्षर नाही? आता मित्रांनो जोडाक्षर काय असतं? ज्यामध्ये 2 व्यंजनं आणि स्वर एकत्र आलेले असतात. तर मग या ठिकाणी पहा, म मध्ये म, ह आणि अ हे 3 एकत्र आलेले आहेत. त्याचबरोबर क्ष मध्ये क, श आणि अ हे 3 एकत्र आलेले आहेत. त्याचप्रमाणे न्य मध्ये ड, न आणि य हे 3 एकत्र आलेले आहेत. आणि यामध्ये या ठिकाणी पहा, क्रो मध्ये मित्रांनो हा क्रो स्वतंत्र वर्ण आहे, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन डी, क्रू हे जोडाक्षर नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 3, ज्या व्यंजनांचा उच्चार करताना नाकाद्वारे होतो त्यांना डॅश डॅश म्हणतात. आता मित्रांनो याला अनुनासिक म्हटलं जातं, म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो याची पूर्ण व्याख्या काय आहे? ज्या वर्णांचा उच्चार करताना त्यांच्या उच्चार स्थानासोबतच काही अंशी नाकातून उच्चार केला जातो त्याला काय म्हणायचं? अनुनासिक म्हणायचं. मग मित्रांनो ते कोणते कोणते आहेत? तर चच्या गटातील ड, त्र, न, न आणि म ही काय आहेत? अनुनासिक आहेत. म्हणजे प्रत्येक गटातील शेवटचं जे अक्षर आहे, पाचवं जे अक्षर आहे ते अनुनासिक आहे. आणि पहिली 2 अक्षर असतात ती कठोर व्यंजन आणि तिसरं आणि चौथं असतं ते मृदू व्यंजन असतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4, राष्ट्रपती या शब्दामध्ये एकूण किती व्यंजने आहेत? आता यामध्ये पहा मित्रांनो, र सोबत श, ट, र, प, त ही एकूण 6 व्यंजन आहेत, परंतु या ठिकाणी र 2 वेळा आलेला आहे म्हणून आपण काय म्हणूया, या ठिकाणी एकूण व्यंजन किती आहेत? 5 आहेत. ठीक आहे, म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. जर र स्वतंत्र धरलं तर किती म्हणायची? 6 म्हणायची. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5, संधी करा वृक्ष अधिक औदार्य. आता मित्रांनो कोणत्याही स्वरापुढे किंवा कोणत्याही व्यंजनापुढे जर औ ना औ सॉरी प्रश्न क्रमांक 5, संधी करा वृक्ष अधिक औदार्य. मित्रांनो कोणत्याही स्वरापुढे किंवा व्यंजनापुढे जर औ आला तर काय होतं, तर त्या पहिल्या शब्दातील शेवटच्या अक्षराला औ जोडला जातो आणि काय होतं, औचं रूप बनतं. म्हणजे या ठिकाणी वृक्ष अधिक औदार्य काय बनणार आहे? वृक्षौदार्य बनणार आहे. म्हणजेच पर्याय बी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी नपुंसकलिंगी शब्द ओळखा. आता मित्रांनो आपण दर्शक सर्वनामाचा वापर करून लिंग ओळखतो. जर आपण तो म्हटलं तर पुल्लिंगी, ती म्हटलं तर स्त्रीलिंगी आणि ते म्हटलं तर नपुंसकलिंगी असतं. मग या ठिकाणी पहा, तो राग, ती आग आणि तो डाग. ठीक आहे, आणि ते सागवान. म्हणजे या ठिकाणी राग पुल्लिंगी, आग स्त्रीलिंगी, डाग पुल्लिंगी आणि सागवान नपुंसकलिंगी आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय ए, सागवान हे नपुंसकलिंगी आहे. प्रश्न क्रमांक 7, अयोग्य जोडी शोधा, वर्ण आणि प्रकार. मित्रांनो क काय? अघोष वर्ण, ध घोष वर्ण, दोन्ही जोड्या बरोबर आहेत. क्ष संयुक्त व्यंजन बरोबर आहे, क्ष आणि ज्ञ संयुक्त व्यंजन आहेत. तर मित्रांनो न काय? हे एक व्यंजन आहे आणि काय अनुनासिक आहे. मग या ठिकाणी संयुक्त स्वर आहे का? नाही आहे, म्हणजे तिसरी जोडी चुकीची आहे. म्हणजेच पर्याय सी क हे चुकलेलं आहे. प्रश्न क्रमांक 8, पगडी या शब्दाचे नपुंसकलिंगी रूप शोधा. मित्रांनो पगडी हे स्त्रीलिंगी रूप आहे, त्याचं पुल्लिंगी काय होतं? जर आपण पकडलंच तर फेटा, फेटा हा पुल्लिंगी आहे आणि नपुंसकलिंगी काय? पागोटे. आपण काय म्हणतो? ते पागोटे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय डी. पुल्लिंगी विचारलं असतं तर फेटा. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी बेडूक या शब्दाचे तृतीयांत रूप कोणते? आता मित्रांनो तृतीयांत रूप म्हणजे काय असणार आहे? त्याला तृतीयेचा प्रत्यय लागलेला असणार आहे, तृतीय विभक्तीचा प्रत्यय लागलेला असणार आहे. मग या ठिकाणी बेडूकचं सामान्य रूप काय होतं? बेडूकचं सामान्य रूप असतं बेडका. ठीक आहे, बेडूकचं सामान्य रूप होणार आहे बेडका, म्हणून त्याला जर ने प्रत्यय लागला तर काय होईल? बेडकाने. म्हणून आपलं उत्तर काय आहे? पर्याय डी बेडकाने. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, पंचमी विभक्तीचे प्रत्यय ओळखा. मित्रांनो आपण सर्व प्रत्यय एकदा पाहिलेले आहेत आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तर पंचमीचे प्रत्यय कोणते आहेत? ऊन हुन. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय बी. तर मित्रांनो प्रथमाला प्रत्यय असतात का? नसतात. द्वितीयेला सलाते सलनाते, तृतीयेला नेईशी निहीशी, चतुर्थीला चलाते सलनाते, पंचमीला ऊन हुन, षष्टीला चाचीचे चेचाची, सप्तमीला त ई आ आणि संबोधन विभक्तीचा प्रत्यय असतो नो. ठीक आहे, इत्यादी माहिती आपण आधी व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे आणि आपल्या प्रश्नपत्रिका सिरीजमध्ये देखील पाहिलेली आहे. प्रश्न क्रमांक 11, अयोग्य जोडी कोणती? द्वितीया कर्म, तृतीया करण, पंचमी संबंध आणि सप्तमी अधिकरण. आता मित्रांनो हे काय दिलेले आहेत तर विभक्ती आणि त्यांचे कारकार्थ दिलेले आहेत. मित्रांनो द्वितीयाचा कारकार्थ कोणता असतो? कर्म असतो. तृतीयेचा कारकार्थ कर्ण असतो. पंचमीचा कारकार्थ काय असतो? अपादान असतो. या ठिकाणी संबंध आलेला आहे, मग हे चुकलेलं आहे, म्हणजे पर्याय सी आपलं उत्तर आहे. तर मग मित्रांनो संबंध कशाचा असतो? तर षष्टीचा कारकार्थ असतो संबंध आणि सप्तमीचा अधिकरण. प्रश्न क्रमांक 12, कुंकू या शब्दाचे सामान्य रूप खालीलपैकी कोणते ओळखा. मित्रांनो कुंकू या शब्दाला जेव्हा एखादा प्रत्यय लागणार असतो, ठीक आहे, तेव्हा त्याच्या रूपामध्ये जो बदल होतो त्याला काय म्हणायचं? सामान्य रूप म्हणायचं. म्हणजेच जर एखाद्या शब्दाला प्रत्यय लागणार आहे किंवा शब्दयोगी अव्यय लागणार आहे तर त्या शब्दाच्या मूळ रूपात जो बदल होतो त्याला काय म्हणायचं? सामान्य रूप म्हणायचं. मग मित्रांनो कुंकूला जेव्हा एखादा प्रत्यय लागणार आहे काय म्हणू आपण? कुंकुवाने. ठीक आहे, त्यावेळी कुंकूचं काय होतं? कुंकुवा असं होतं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी कुंकू आहे, कुंकूचे सामान्य रूप आहे. प्रश्न क्रमांक 13, खालील वाक्यातील सामान्य रूप झालेल्या शब्दांची संख्या किती आहे? आता मित्रांनो आपण आताच काय पाहिलं, सामान्य रूप म्हणजे काय की एखाद्या शब्दाला प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडण्या अगोदर त्याच्या रूपामध्ये झालेला बदल. मग या ठिकाणी कोणते शब्द असे आहेत ज्यांना प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडलेला आहे? तर या ठिकाणी पहा सगळीकडे या ठिकाणी कडे हे शब्दयोगी अव्यय आहे आणि चा हा प्रत्यय लागलेला आहे. म्हणजे हे दोन शब्द काय आहेत? यांच्या मूळ रूपात बदल झालेला आहे, म्हणजे यांचं सामान्य रूप झालेलं असणार आहे. म्हणजेच पर्याय बी 2 हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, दोन शब्दांना किंवा दोन शब्दांचं सामान्य रूप झालेलं आहे. प्रश्न क्रमांक 14, जो कष्ट करतो तो यशस्वी होतो या वाक्यातील जो हे सर्वनाम कोणत्या प्रकारचे आहे? आता मित्रांनो सर्वनामांचे एकूण प्रकार किती? सर्वनामाचे प्रकार असतात 6, पुरुषवाचक, दर्शक, संबंधी, प्रश्नार्थक, सामान्य आणि आत्मवाचक. तर मित्रांनो या ठिकाणी पहा जो, जी, जे, ज्या ही जी सर्वनामं आहेत ती एखाद्या व्यक्तीबद्दल माहिती सांगताना वापरली जातात. म्हणजे काय, त्या व्यक्तीचा संबंध दाखवताना वापरली जातात, म्हणून त्या व्यक्तीचा संबंध दाखवताना वापरले जातात. म्हणून या ठिकाणी काय म्हणू शकतो आपण, जो हे कोणत्या प्रकारचं आहे? संबंधी सर्वनाम आहे. म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय सी. पण मित्रांनो जर तो विचारला असता तर तोचा वापर कधी होतो, तर एखादी व्यक्ती किंवा वस्तू दाखवण्यासाठी, म्हणून त्याला काय म्हणायचं? दर्शक सर्वनाम. प्रश्न क्रमांक 15, सोने या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मित्रांनो सोनेला समानार्थी शब्द कोणते आहेत? सुवर्ण, कंचन, कनक, सुवर्ण, हिरण्य, हेम इत्यादी. मग या ठिकाणी पहा कोणता आलेला आहे? हेम आलेला आहे, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. ताम्र म्हणजे तांबे, लोह म्हणजे लोखंड आणि काष्ट म्हणजे साल.
प्रश्न क्रमांक 16, समानार्थी शब्दाची योग्य जोडी ओळखा. आस्था सराव. मित्रांनो जोडी बरोबर आहे का? नाही आहे. आन अगणित नाही आहे. संतोष काक नाही आहे. काक म्हणजे कावळा असतं. आणि अंबर नभ, मित्रांनो अंबर आकाश, अवकाश, नभ हे काय आहेत? समानार्थी शब्द आहेत. म्हणून आपलं उत्तर काय आहे? पर्याय डी ही जोडी समानार्थी शब्दांची आहे. प्रश्न क्रमांक 17, भद्रजन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आता मित्रांनो भद्रजन म्हणजे काय असतं सांगा आधी. भद्रजन म्हणजे एखादी चांगली व्यक्ती, भली व्यक्ती. त्याच्या विरुद्ध काय असणार आहे? दुर्जन व्यक्ती. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय ए, भद्रजनचा विरुद्धार्थी शब्द पर्याय ए दुर्जन. प्रश्न क्रमांक 18, द्रौपदीची थाळी या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. आता मित्रांनो ज्यांना महाभारत माहिती आहे त्यांना समजलं असेल की द्रौपदीची थाळी म्हणजे काय असणार आहे, की घरात मुबलक गोष्टी नसताना देखील आहे त्या गोष्टीमध्ये समाधान मानणं किंवा जे मिळेल ते खाणं. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय ए, खाव्यास जसे मिळेल ते. याला काय म्हणायचं? द्रौपदीची थाळी. प्रश्न क्रमांक 19, शेणाचा दिवा लावणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. मित्रांनो शेणाचा दिवा लावणे म्हणजे काय? दिवाळी काढणे किंवा दिवाळी लावणे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय बी, दिवाळी काढणे. प्रश्न क्रमांक 20, शुद्ध शब्द ओळखा. आता मित्रांनो आपण पाहिलं होतं आशीर्वाद शब्द कसा लिहितात, तर शला दुसरी वेलांटी असते. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय ए आशीर्वाद. प्रश्न क्रमांक 21, पुढील म्हण पूर्ण करा. मेलेल्या म्हशीला डॅश डॅश दूध. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, मेलेल्या म्हशीला मनभर दूध अशी म्हण आहे. याचा अर्थ काय असतो मित्रांनो? परीक्षेला अर्थ देखील विचारला गेला होता आणि पुढेही विचारला जाईल. काय अर्थ आहे? तर एखादी व्यक्ती किंवा गोष्ट होऊन गेल्यानंतर त्या गोष्टीबद्दल चांगल्या गोष्टी सांगणे. समजा एखादी वाईट व्यक्ती होती आणि तरी देखील ती मेल्यानंतर तिच्याबद्दल चांगलं सांगणं म्हणजे काय? मेलेल्या म्हशीला मनभर दूध, म्हणजे जी गोष्ट खरी नव्हती तीच सांगणं. प्रश्न क्रमांक 22, बहुव्रीही समासाचे उदाहरण ओळखा. मित्रांनो बहुव्रीही समास म्हणजे काय असतं? ज्या सामासिक शब्दामध्ये सामासिक शब्दातील दोन्ही पदांव्यतिरिक्त तिसऱ्याच पदाचा बोध होतो, तिसऱ्याच पदाचा बोध होतो तेव्हा त्याला काय म्हणायचं? बहुव्रीही समासातील शब्द. मग या ठिकाणी पहा, निळकंठ शब्द कसा आहे? निळा आहे कंठ ज्याचा असा तो महादेव. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी निळ आणि कंठ या दोन्ही शब्दांव्यतिरिक्त या दोन्ही शब्दांव्यतिरिक्त तिसरं पद आहे महादेव ज्याचा बोध होतोय. म्हणून या ठिकाणी हा कोणता समास आहे? बहुव्रीही समास आहे. म्हणजे पर्याय ए आपलं उत्तर आहे. मित्रांनो पोळपाट तत्पुरुष समास आहे, पोळीसाठी पाठ असा त्याचा विग्रह होतो. पाप पुण्य द्वंद्व समास आहे आणि पुरणपोळी मध्यम पदलोपी समास आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, वाक्याचा प्रकार ओळखा. आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो. आता मित्रांनो वाक्य प्रकार ओळखायचा आहे आणि ते कसं ओळखतात तर त्यामध्ये कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय आलेल त्यानुसार. तर या ठिकाणी पहा कोणत्या उभयान्वयी अव्यय आलेला आहे? जेव्हा तेव्हा आलेला आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो हे कोणत्या प्रकारचं आहे? तर हे संकेतार्थी किंवा संकेतदर्शक उभयान्वयी अव्यय आहे, जे की गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. आणि मित्रांनो, जेव्हा एक प्रधान वाक्य आणि इतर काही गौण वाक्य गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडली जातात तेव्हा काय म्हणायचं? गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडली जातात तेव्हा काय म्हणायचं? मिश्र वाक्य आहे. म्हणून हे कोणत्या प्रकारचं वाक्य असणार आहे? मिश्र वाक्य, म्हणजे पर्याय डी आपलं उत्तर आहे. आणि मित्रांनो, जर दोन वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडले असेल तर तेव्हा काय म्हणायचं? संयुक्त वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 24, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तो तोंड उघडेल तर ना. आता मित्रांनो या ठिकाणी पहा काय दाखवलं गेलेलं आहे, तर विरोध दाखवला गेलेला आहे किंवा निषेध केला गेलेला आहे. म्हणजे या ठिकाणी हे कोणत्या प्रकारचं क्रियाविशेषण अव्यय आहे तर निषेधार्थक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय बी, निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय. ज्या क्रियाविशेषण अव्ययातून नकार दाखवलेला असतोय किंवा एखादी गोष्ट नाकारलेली असते त्याला काय म्हणायचं? निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय म्हणायचं. प्रश्न क्रमांक 25, मुलांना गोंगाट करू नका, क्रियापदाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी शिक्षक काय सांगतात, विद्यार्थ्यांना आज्ञा करतात की गोंगाट करू नका, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय डी, आज्ञा, हे आज्ञार्थी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 26, पाणी पडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ निवडा. मित्रांनो पाणी पडणे म्हणजे काय? वाया जाणे, फुकट जाणे, म्हणजेच पर्याय बी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 27, म्हण पूर्ण करा. शिकवलेली बुद्धी आणि डॅश डॅश फार काळ टिकत नाही. आता मित्रांनो ही म्हण कशी असते? शिकवलेली बुद्धी आणि बांधलेली शिदोरी फार काळ टिकत नाही अशी म्हण आहे, म्हणजे पर्याय ब आपलं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, 2024 मध्ये पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे एक टेस्ट सिरीज म्हणजे प्रश्नपत्रिका संच देखील उपलब्ध आहे, ज्यामध्ये आपल्याला 10 प्रश्नपत्रिका आणि 10 उत्तरपत्रिका म्हणजेच 10 प्रश्नपत्रिका आणि त्यांचं पूर्ण स्पष्टीकरण आणि विश्लेषण फक्त 25 रुपयांना मिळत आहे. तर मित्रांनो, जर तुमचा पेपर अजून झालेला नाहीये तर तुम्ही हा प्रश्नपत्रिका संच विकत घेऊ शकता आणि यामार्फत सराव करू शकता. यामधील बरेचसे प्रश्न IAS आलेले आहेत, तर मराठी गणित बुद्धिमत्ता या विषयावरील प्रश्न आहेत ते याच पॅटर्नवर आलेले आहेत. त्यामुळे जर तुम्ही हा प्रश्नसंच विकत घेतला तर तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि मित्रांनो, आपल्या या प्रश्नपत्रिका कशा असणार आहेत हे तुम्हाला समजावं यासाठी आपल्याकडून सर्व विद्यार्थ्यांना एक डेमो प्रश्नपत्रिका अगदी मोफत दिली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, फक्त डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या टेलिग्राम नंबरच्या लिंकवरून टेलिग्रामवर आम्हाला मेसेज करायचा आहे आणि तुम्हाला आम्ही डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्रीमध्ये देऊ. जर तुम्हाला ती आवडली तर तुम्ही प्रश्नसंच विकत घेऊ शकता. प्रश्न क्रमांक 28, पुढील शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द निवडा. समाजाची सेवा करणारा. मित्रांनो, समाजाची सेवा करणारा म्हणजे कोण? समाजसेवक, म्हणजेच पर्याय ड आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 29, केलेल्या उपकाराची जाण नसणारा म्हणजे. मित्रांनो, जाण नसणारा म्हणजे कृतज्ञ, पर्याय अ आपलं उत्तर आहे. जाण असणारा कृतज्ञ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 30, सूर्य या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द निवडा. मित्रांनो, सूर्याला समानार्थी शब्द कोणते कोणते आहेत? भास्कर आहे, प्रभाकर आहे, आदित्य आहे. ठीक आहे.
मग पर्याय बी कशाबद्दल आहे, पर्याय ब कशाबद्दल आहे? तर सुवर्ण म्हणजे सोने, म्हणजे या ठिकाणी हा सूर्याला समानार्थी शब्द आहे का? नाहीये. म्हणून आपलं उत्तर काय आहे? पर्याय बी किंवा पर्याय ब हा सूर्याला समानार्थी शब्द नाही. प्रश्न क्रमांक 31, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील जोडी विरुद्धार्थीची नाही? मित्रांनो या ठिकाणी पहा, हर्ष खेद विरुद्धार्थी, क्षती लाभ विरुद्धार्थी, फिर्यादी आरोपी विरुद्धार्थी आणि आदी आरंभ समानार्थी. म्हणजे या ठिकाणी ही विरुद्धार्थी शब्दांची जोडी नाहीये, म्हणून पर्याय ड आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 32, काल फार पाऊस झाला या वाक्याचा प्रकार ओळखा. मित्रांनो या ठिकाणी हे काय केलेलं आहे? विधान केलेलं आहे आणि हे साधं विधान असल्यामुळे या ठिकाणी आपण काय म्हणूया, हे साधं विधानार्थी वाक्य आहे, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय अ विधानार्थी वाक्य. प्रश्न क्रमांक 33, मी चहा घेतला या वाक्याचे कर्मणी प्रयोगामध्ये रूपांतर करा. आता मित्रांनो मी चहा घेतला किंवा मी कॉफी घेतली यावरून काय होणार आहे? कर्मानुसार लिंग बदलते, म्हणजे हे कर्मणी वाक्य आहे, आधीपासूनच कर्मणी वाक्य आहे. तर मित्रांनो याचं काय करूया आपण, नवीन कर्मणी करूया, म्हणजे काय, इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस करूया, म्हणजे आपल्याला या ठिकाणी उत्तर योग्य मिळेल. मग काय मिळतं, माझ्याकडून चहा पिला गेला किंवा माझ्याकडून चहा घेतला गेला असे याचं इंग्रजीतील पॅसिव्ह रूप होईल, म्हणजेच नवीन कर्मणी प्रयोग होईल, म्हणजे पर्याय ब आपलं उत्तर आहे, माझ्याकडून चहा घेतला गेला. प्रश्न क्रमांक 34, मेघा समतो श्याम सावळा या वाक्यातील अलंकार ओळखा. आता मित्रांनो दोन वस्तू किंवा दोन व्यक्तींमधील साम्य दाखवताना समान, सारखा, सम याप्रमाणे परी, परीस इत्यादी समानता दाखवणाऱ्या शब्दांचा वापर केला जातो, तेव्हा काय म्हणायचं, उपमा हा अलंकार झालेला आहे असं म्हणायचं. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे, सम हा शब्द आल्यामुळे या ठिकाणी हा उपमा अलंकार आहे, म्हणजे पर्याय ड आपलं उत्तर आहे. मग रूपक कधी असतो मित्रांनो, रूपक कधी असतो, जेव्हा उपमेय हे उपमान असून त्या दोन्हीमध्ये एकरूपता आहे असं असेल तर रूपक अलंकार. यमक कधी, शब्दांची किंवा अक्षरांची पुनरावृत्ती होऊन लय साधली गेली असेल तर यमक अलंकार. आणि श्लेष कधी, एकच अर्थ वाक्यामध्ये किंवा कवितेच्या चरणामध्ये दोन वेगळ्या अर्थाने आला असेल तर श्लेष अलंकार. प्रश्न क्रमांक 35, जो जी जे, जे ज्या जी ही सर्वनामाची रूपे कोणत्या प्रकारातील आहेत? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, जो जी जे, जे ज्या जी यावर आधी पण प्रश्न पाहिला आपण, ही काय आहेत, संबंधी सर्वनाम आहेत, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय क. मग मित्रांनो दर्शक सर्वनाम कोणते आहेत, हा ही हे आणि तो ती ते ही दर्शक सर्वनाम आहेत. प्रश्नार्थक आणि आत्मवाचक तुम्ही पहा. प्रश्न क्रमांक 36, स ला ते सला नाते हे कोणत्या दोन विभक्तींचे प्रकार आहेत? मित्रांनो स ला ते सला नाते हे कोणत्या विभक्तीमध्ये असतं, द्वितीयामध्ये आणि चतुर्थीमध्ये, म्हणजे आपलं उत्तर काय आहे, पर्याय ड द्वितीया व चतुर्थी. प्रश्न क्रमांक 37, एखाद्या गोष्टीला पर्याय सुचवायचा असल्यास कोणते विरामचिन्ह वापरावे? आता मित्रांनो जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी पर्याय सुचवतो म्हणजे काय म्हणतो, हे करा किंवा ते करा, आणि जेव्हा आपण किंवा वापरतो तेव्हा कोणत्या प्रकारचं चिन्ह वापरतो, तर या प्रकारे एक तिरकी लाईन ओढतो, त्याला काय म्हणायचं, विकल्प चिन्ह म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, विकल्प चिन्ह, पर्याय क आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 38, अशुद्ध शब्द ओळखा. मित्रांनो तारापूर सोलापूर या ठिकाणी पहा, सोलापूरला दुसरा उकार आहे तर तारापूरला पहिला उकार आहे आणि तारापूर चुकलेला आहे कारण पूरला काय असतं? दुसरा उकार असतो. म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय अ तारापूर हे अशुद्ध आहे आणि सोलापूर शुद्ध आहे. प्रश्न क्रमांक 39, प्रामाणिकपणा हे डॅश डॅश आहे. आता मित्रांनो एक लक्षात ठेवा, जेव्हा विशेषणापासून नाम बनतं तर त्या नामाला काय म्हणायचं? भाववाचक नाम म्हणायचं. मग या ठिकाणी प्रामाणिकपणा हे प्रामाणिक या विशेषणापासून बनलेलं नाम आहे म्हणून याला काय म्हणायचं? भाववाचक नाम म्हणायचं. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? प्रामाणिकपणा हे भाववाचक नाम आहे. पर्याय ड आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 40, विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. मित्रांनो विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप असते विदुषी म्हणजेच विद्वान स्त्री. ऑप्शन ब आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 41, नागपूरचे संत्री हे कोणते विशेषण आहे? आता मित्रांनो जेव्हा विशेषण बनताना ते नामापासून बनलेलं असतं म्हणजेच नामाला चाचीचे हे प्रत्यय लागलेले असतात तेव्हा त्याला काय म्हणायचं? नामसाधित विशेषण म्हणायचं. आणि या ठिकाणी नागपूर या नामाला ची हा प्रत्यय लागून नामसाधित विशेषण तयार झालेला आहे म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय ड. प्रश्न क्रमांक 42, पुढीलपैकी कोणता शब्द क्रियापद नाही? मित्रांनो उपरणे, पेरणे, वेचणे, उपनणे. तर मित्रांनो पेरणे क्रिया आहे, वेचणे क्रिया आहे आणि उपनणे देखील क्रिया आहे, परंतु उपरणे म्हणजे काय तर एक वस्त्र आहे. म्हणजे या ठिकाणी क्रियापद नसलेला शब्द कोणता आहे? पर्याय अ उपरणे. इतर तीन क्रियापद आहेत. प्रश्न क्रमांक 43, अपूर्ण भूतकाळाचे उदाहरण निवडा. मित्रांनो अपूर्ण भूतकाळ म्हणजे काय? तर चालू भूतकाळ म्हणजेच भूतकाळामध्ये क्रिया सुरू होती असं दाखवणारं उत्तर असेल. मग या ठिकाणी कोणत्या पर्यायामध्ये दिसतंय भूतकाळामध्ये क्रिया सुरू होती? मी पत्र लिहिले होते म्हणजे पूर्ण भूतकाळ आहे. मी पत्र लिहिले साधा वर्तमान काळ आहे. मी पत्र लिहित असे रीती भूतकाळ आहे. आणि या ठिकाणी मी पत्र लिहित होतो हे काय अपूर्ण भूतकाळ आहे, कारण भूतकाळामध्ये लिहिण्याची क्रिया सुरू होती. म्हणून आपलं उत्तर काय आहे? पर्याय क हे अपूर्ण भूतकाळाचे उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 44, त्रिभुवन या शब्दातील समास ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी मला सांगा, जेव्हा एखाद्या सामासिक शब्दातील पहिलं पद हे संख्या विशेषण असतं आणि पूर्ण शब्द समूह दर्शवत असतो किंवा समूहवाचक असतो तेव्हा काय म्हणतो आपण? त्या ठिकाणी द्विगु समास आहे. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? त्रिभुवन हा काय आहे? द्विगु समास आहे. पर्याय ब आपलं उत्तर आहे. याचा विग्रह कसा होतो? तीन भुवनांचा समूह, म्हणजेच या ठिकाणी व्याख्या योग्य ठरते. प्रश्न क्रमांक 45, विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली या वाक्यातील आणि या अव्ययास काय म्हणतात? आता मित्रांनो या ठिकाणी आणि काय करतंय? दोन वाक्यांना जोडायचं काम करतंय, म्हणजे काय करतंय? समुच्चय करतंय. म्हणून आणि काय आहे? समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय आहे. पर्याय अ आपलं उत्तर आहे आणि हे समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. तर मित्रांनो आणि हे कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय आहे? तर प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आहे. आणि मित्रांनो, जेव्हा प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं दोन वाक्य जोडली जातात तेव्हा तयार होणारं वाक्य कोणत्या प्रकारचं असतं? संयुक्त वाक्य असतं. म्हणजे वर दिलेलं वाक्य आहे ते संयुक्त वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 46, पुढीलपैकी संयुक्त स्वर कोणते? मित्रांनो, संयुक्त स्वर कोणते आहेत? आता पहा, अ ऱ्हस्व स्वर आहे, आ दीर्घ स्वर आहे. ठीक आहे, हे ई ऱ्हस्व आहे आणि हे ई दीर्घ आहे. जर अ आणि ई मिळालं किंवा अ आणि हे ई मिळालं किंवा आ आणि हे ई मिळालं तर काय बनतं? तर नवीन स्वर बनतो. अ आणि ई आलं तर ए बनतो आणि आ आणि ई मिळालं तर ऐ बनतो. ठीक आहे, हे काय आहेत? साधारण स्वर आहेत. परंतु ए आणि ऐ काय आहेत? संयुक्त स्वर आहेत. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? ए ऐ ओ हे काय आहेत? संयुक्त स्वर आहेत. ठीक आहे, म्हणजे पर्याय क आपलं उत्तर आहे. हे दोन स्वर एकत्र येऊन यांचं निर्मिती झालेली असते. प्रश्न क्रमांक 47, वाक्यातील अर्थालंकार ओळखा. आहे ताजमहल एक जगती तो तोच त्याच्या परी. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा काय सांगितलं गेलेलं आहे? ताजमहल हा त्याच्यासारखा एकुलता एक आहे असं सांगितलं गेलेलं आहे. आणि मित्रांनो, जेव्हा एखाद्या गोष्टीला कोणत्याही गोष्टीची उपमा देता येत नाहीये, ती गोष्ट त्या गोष्टीसारखी एकच आहे अशा प्रकारचं वर्णन असतं, त्यावेळी काय म्हणतो आपण? अनन्वय हा अलंकार होतो. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय अ, अनन्वय हा अलंकार आहे. जेव्हा एखादी वस्तू किंवा एखादी व्यक्ती किंवा एखादी गोष्ट दुसरी होऊ शकत नाही असं वर्णन असेल तर त्या ठिकाणी अनन्वय अलंकार असेल. प्रश्न क्रमांक 48, जिंकू किंवा मरू भारतभूच्या शत्रुसंगे युद्ध आमचे सुरू या वाक्यातील रस ओळखा. आता मित्रांनो, ज्या वाक्यामध्ये किंवा ज्या कवितेच्या चरणामधून उत्साह आणि शौर्य दाखवलेलं असतं तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणतो आपण? ते कविता किंवा ते वाक्य वीर रसातील आहे असं म्हणतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी? वीर रस आहे. म्हणजे पर्याय ब आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 49, चांदणे असलेला पंधरवडा म्हणजे? मित्रांनो, चांदणे असलेला पंधरवडा म्हणजे शुक्ल पक्ष किंवा याला शुद्ध पक्ष असं देखील म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय क. आणि मित्रांनो, चांदणे नसलेला म्हणजे कोणता? वद्य किंवा कृष्ण पक्ष. प्रश्न क्रमांक 50, जेथे जातो तेथे तू माझा संगाती हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण वाक्य आहे? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, जेथे आणि तेथे हे काय आहेत? तर हे ठिकाण दाखवणारे दोन शब्द आलेले आहेत. आणि मित्रांनो, जो शब्द ठिकाण दाखवत असतो त्याला आपण काय म्हणतो? स्थलदर्शक क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय आहे? पर्याय क, स्थलदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. हे होते आजचे मराठीचे 50 प्रश्न. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपल्या ज्या कोणा मित्रांची अजून पोलीस भरती परीक्षा झाली नसेल त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.